नमस्कार, मी doctor Kerba Kamble. I want Change या लघुपटामध्ये एक पित्याची भूमिका केलेली आहे. ही I want Change ही लघुपट शैक्षणिक, सामाजिक अशा या माध्यमातून आदरणीय निर्मात्यांनी ही बनवलेली आहे आणि आम्हाला अशा नवनिर्मित कलाकारांना या लघुपटामध्ये संधी दिलेली आहे. खरंच हे आमचं भाग्य म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. एक गरीब कुटुंबातली मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये म्हणून आईवडिलांचं तरी प्रयत्न असतातच, पण त्याबरोबर समाजाचेही प्रयत्न या लघुपटामधून दाखवलेले आहेत. त्यामध्ये माझी भूमिका ही वैशीच्या पित्याची आहे. जरी मी माझ्या भूमिकेमध्ये द्रव्य प्राशन करत असलो तरी त्या द्रव्य प्राशन करण्याला माझी मुलगी ही थांबवते. ती द्रव्य घेऊ नये म्हणून मला दूर लोटते आणि तिच्या वक्तव्यापासून माझ्या कुठेतरी डोक्याला लागतं आणि ती द्रव्य मी घेण्यासाठी परावृत्त होतो. ही एक सामाजिक भूमिका माझ्या रोलमधून झालेली आहे आणि हे नक्कीच ही फिल्म विद्यार्थ्यासाठी, समाजातील सर्व नागरिकासाठी पाहण्यासाठी अतिशय उत्कृष्ट अशी एक निर्मिती झालेली आहे, हे मला आवर्जून या ठिकाणी सांगावं असं वाटतं.